शिक्षणाच्या शोधात अनेक पालक आपली मुलं परदेशातील प्रतिष्ठित शाळांमध्ये घालतात. मात्र परदेशात स्थायिक असूनही आपल्या मुलाला मातृभाषेत शिक्षण मिळावं म्हणून भारतात परत येण्याचं पाऊल कुणी उचलत नाही. त्यातच एकीकडं हिंदीबाबत सक्ती होत असताना दुसरीकडं मात्र यूएसच्या विद्यार्थ्याला मराठी शिक्षण मिळावं म्हणून पालकांची धडपड दिसून येत आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात एका पालकांनी असं पाऊल उचललंय आणि अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये राहणाऱ्या शेळके कुटुंबियांनी आपला मुलगा विहान याला थेट जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता दुसरीमध्ये दाखल केलंय. विहान याचे वडील विजयकुमार शेळके आणि आई भारती हे दोघंही सध्या न्यूयॉर्कमध्ये I T engineer म्हणून कार्यरत आहेत. विहान याचं शिक्षण उत्तर कॅरोलिनाच्या शॉर्लोट येथील हॉक रिज प्राथमिक शाळेत सुरू झालं होतं. मात्र मराठी भाषेशी त्याचं व शिक्षणाशी घट्ट नातं तयार व्हावं, मातीत रुजलेली मूल्य आत्मसात व्हावीत या उद्देशानं पालकांनी विहानचं शिक्षण काही काळासाठी भारतातच, तेही मराठी माध्यमातून करायचं असा निर्णय घेतला. त्यामुळं विहानला त्याचे मामा उमेश बालटे यांच्या गावी म्हणजेच आटपाडीत आणण्यात आलं. सांगोला हे शेळके कुटुंबाचं मूळ गाव असलं तरी आजोळ आटपाडी असल्यानं जिल्हा परिषद शाळा क्रमांक एकची निवड त्याच्यासाठी करण्यात आली. सोमवारी विहानसह इतर विद्यार्थ्यांचं गुलाब फूल देऊन स्वागत करण्यात आलं. विहानला मराठी बोलता येत नाही. त्याचा सांभाळ करत असतानाही अनेक अडचणी येत असल्यानं आपल्या मातीशी मुलाची नाळ घट्ट जोडली जावी म्हणून त्यांच्या आई-वडिलांनी विहानचा प्रवेश आटपाडी येथील मराठी शाळेत घेतल्याचं त्याचे नातेवाईक सांगतात. त्याला शैक्षणिक मराठी वाचता लिहिता येत नाही, पण घरात थोडंफार मराठी बोलतो. आटपाडी जिल्हा परिषदेच्या आमच्या या शाळेत विहानच्या आई-वडिलांनी विहानला शाळेत घातलंय हे कौतुकास्पद आहे. आमच्या शाळेत विहानच्या मामाची दोन्ही मुलं शिक्षण घेत आहेत. त्यांची तयारी आणि शिक्षण पाहून त्यांनी हा निर्णय घेतला आहे, असं शिक्षक सांगतात. विहान विजयकुमार शेळके या विद्यार्थ्यानं प्रवेश घेतलाय. त्याचं व त्याच्या आई-वडिलांचं कौतुक व स्वागत सांगली जिल्हा परिषद मुख्याधिकारी तृप्ती धोडमसे यांनी केलं आहे. त्याचे आई-वडील हे अमेरिकेमध्ये निवारण येथील सेटल झालेले आहेत. परंतु मुलाला मातृभाषेची ओळख कायम राहावी आणि मुलाला आणि मुलाला गावखेड्याचं ज्ञान असावं या हेतूनं त्याच्या पालकांनी आटपाडीच्या शाळेमध्ये प्रवेश घेतला आहे.